तर या मार्गामध्ये प्रत्येक सेवक हा दुःखी कष्टी आलेला आहे. म्हणून म्हटलेलं आहे, सर्व काही गेल्यावर, सर्व काही गेल्यावर, बर्बाद झाल्यावर आठवण आली माझ्या बाबाची या मानव धर्माची. आम्ही या मार्गात येण्यापूर्वी आमच्याकडनं होतं नव्हतं ते सगळं काही गेलं. आणि एक म्हण आहे, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम. आणि म्हणून खरोखरच आमचं नाव या mahantyagi baba jumdevजींना निर्माण केलेल्या मानव धर्माच्या इतिहासामध्ये आमचं नाव लिहिलेलं असेल. आणि म्हणून तो कोणत्या ना कोणत्या परी, कोणत्या ना कोणत्या प्रसंगानुसार आम्हाला या मानव धर्माची भेट झाली आणि मानव धर्माची भेट झाली म्हणून तुमची आमची भेट झाली, नाही तर आम्हाला कोणी ओळखत नव्हतं ना कोणी विचारत नव्हतं. या मानव धर्मात माझा प्रवेश कसा झाला? या मानव धर्मामध्ये माझी यायची मुळीच इच्छा नव्हती. या मानव धर्माच्या बाबाच्या सहवासात फिरणाऱ्या मार्गदर्शकांसोबत माझी अगदी जवळीक संबंध होते. आता पुष्कळ सारे सेवक सांगतात की या धर्माबद्दल मला काहीच माहित नव्हतं, परंतु या धर्माबद्दल मला सविस्तर माहिती होती. आणि त्यावेळी माझं लग्न व्हायचं होतं, परंतु संगत या लोकांसोबत होती. आणि त्यावेळेस माझ्या मनात हाच विचार यायचा का या मानव धर्मामध्ये किंवा या परमात्मामध्ये किंवा या एक अगरबत्तीच्या मार्गामध्ये जो कोणी येतो तो बिघडलेला माणूस येतो, बेवडा माणूस येतो. ही माझी आंतरिक विचारसरणी होती. कारण मला ना तर बिडीचा शौक, सुपारीचा शौक आणि दारू वगैरे वगैरे तर खूप लांबची गोष्ट आहे, हे कधी पाहिलंच नाही. मला या मानव धर्माच्या पेक्षाही जे भीती होती ती माझ्या वडिलाची होती. वडील जे संस्कार म्हणतो आम्ही, हे संस्कार कसे असले पाहिजे, तर संस्कार बाजारात मिळत नाही, तर संस्कार हे आपल्या घरात आपल्या वडिलाकडून जे दिलेले संस्कार किंवा वागणूक यालाच म्हणतो संस्कार. तर माझ्या वडिलाचा एवढा जबरदस्त धाक होता की माझ्या एक पाऊलही चुकीनं बाहेर पडू शकत नव्हतं. ज्यावेळी मी वयाच्या 7व्या 8व्या वर्गात होतो त्यावेळी माझ्या घराजवळच्या मुलांसोबत आम्ही सीताफळ चोरी करायला गेलो होतो. आम्ही खेड्यात राहणारे माणसं. त्यावेळी जेव्हा कंप्लेंट किंवा तक्रार घेऊन माझ्या घरावर आले त्यावेळी माझ्या वडिलांनी एवढं बेदम मार मारलं आणि शेवटची वॉर्निंग दिली का तुला तुझे हातपाय दोरानं बांधतो आणि विहिरीत टाकतो. एवढी भीती निर्माण झाली मरणाची का ज्याची काही हद नाही. आणि ती भीती माझ्या जीवनात, माझ्या जीवनभर ती मला उपयोगी पडली. मी शाळा शिकत असताना कधीही चिटिंग केली नाही, हा सत्याचा माहीत आहे.
हा माईक सत्याचा आहे. या ठिकाणी असत्य जो बोलत असेल त्याचे कर्म तो पाहिजे. परंतु कधीही चिटिंग केली नाही. आणि 10व्या वर्गात असताना एवढी भीती माझ्या वडिलांना माझ्या मनात निर्माण केली होती तर कधीच चुकीच्या मार्गानं माझा पाऊल कधीही जाणार नाही, अजूनही जाणार नाही, आजही जाणार नाही. तर मी एक स्टिग्नोमेट्री म्हणून एक सब्जेक्ट होता जॉमेट्रीमध्ये, तर 10व्या वर्गामध्ये तो सूत्र होता, तो सूत्र मला तोंडपाठच होत नव्हता. मी एक लहानशी चिठ्ठी केली आणि आपला हा जो शर्टाचा काच आहे त्या काचामध्ये ठेवली आणि जो बटनचा काच आहे त्यामध्ये ठेवली आणि पेपर सोडवायला गेलो, परंतु पेपर सोडवणं माझ्याशी झालं नाही. आणि पूर्वी होतं की अर्धा तास कमीत कमी पेपर दिल्यानंतर अर्धा तास झाल्याशिवाय लंच मिळत नव्हतं. आणि म्हणून मी कसा तरी वाट बघत होतो की लंच मध्ये बाथरूमला जाण्याची मला सुट्टी मिळेल आणि ही माझ्याजवळ जो चिटोरा आहे मी बाहेर फेकीन. आणि खरंच मी बाहेर निघालो आणि पेपर सोडवलो. कारण महत्वाची गोष्ट ही आहे की आम्हाला संस्कार कुठून मिळालं पाहिजे, आम्हाला संस्कार असं मिळालं पाहिजे की आपला रस्ता चुकला नाही पाहिजे, आपलं पाऊल चुकलं नाही पाहिजे. आणि असे संस्कार माझ्या वडिलांनी दिलं. आणि म्हणून आजपर्यंत माझ्या गळ्यावर जरी सुरी आली तरी खोटं काम करणार नाही आणि वाईट रस्त्याने कधीच जाणार नाही. तर ही mahantyagi baba jumdevji सोबत जी मला संगत मिळाली थोड्या क्षणाची, तर ती महत्वाची गोष्ट अशी की मी पहिल्यांदा PWD ला नोकरीवर होतो. ती नोकरी खूप भ्रष्टाचाराची होती. त्यावेळी माझं लग्न व्हायचंच होतं, मला सद्बुद्धी किंवा ज्ञान यायचंच होतं, परंतु माझ्या मनात होतं का ही भ्रष्टाचारी नोकरी आहे, ही नोकरी करणे योग्य नाही, ही नोकरी मला केव्हाही सोडून टाकेल. आणि म्हणून मी ती नोकरी सोडली. ती नोकरी सोडल्यानंतर बीएड केलं. बीएड केल्यानंतर मला शिक्षकाची नोकरी लागली. शिक्षकाची नोकरी केली. शिक्षकाची नोकरी केल्यानंतर मी या मार्गात आलो. या मार्गात माझा प्रवेश झाला. मार्गात प्रवेश झाल्यावर आमचे मार्गदर्शक बळीरामजी ठवकर आणि आम्ही बाबाच्या निवासस्थानी आलो. त्यांनी बाबाकडे शब्द ठेवला की म्हणे बाबा, भंडारा जिल्ह्यातून काही सेवक येतात, परंतु बँकेमध्ये त्यांना बरोबर ट्रीटमेंट मिळत नाही किंवा माहिती मिळत नाही, तर भंडारा जिल्ह्याचा जर एखादा व्यक्ती राहिला तर तो योग्य होईल. आणि म्हणून बाबांनी त्यांना हो म्हटलं. आता बघा, माझी हायस्कूलची नोकरी सोडून मी बँकेत आलो. बँकेची नोकरी केली. बँकेत नोकरी केल्यानंतर बँक बंद झाली. माझा परिवार सुजलाम सुफलाम झाला. मी जीवनात मला पाहिजे तेवढं कमवलं, मला कोणतेही शौक नाही, मी नोकरीचा माणूस, बँकेतही नोकरी होती, परंतु माझ्याजवळ एवढा मोठा धन जमा झाला नाही का जो लोकांना मी वाटू शकेन. बाबांनी या मानव धर्माचा सेवक गरीब आणि दुःखी राहू शकणार नाही म्हटलं, म्हणून मी दुःखी नाही आणि गरीबही नाही. ही बाबाची कृपा.
mahantyagi baba jumdevजींना जे दिलेलं आहे ते धन आम्हाला सांभाळता आलं पाहिजे. mahantyagi baba jumdevजींना म्हटलं, जेव्हा बाबा निराकारात आले आणि बाबा आपल्या निवासस्थानी बसले होते, त्यावेळी बाबांना प्रचिती झाली, निराकारात आले, सेवक तेरे को कितना धन लगता है उठा लो, आणि बाजूची जागा लाल झाली होती, बाजूची जागा लाल झाली होती. बाबांनी काय म्हटलं, मुझे धन नहीं धनी चाहिए. आणि ही गोष्ट दिवसेंदिवस बाबा सत्यवादी होते. बाबांनी ईमान ही मेरा भगवान म्हटलं. काही दिवसानंतर गोष्ट अशी झाली का बाबाला साक्षात्कार झाला किंवा परमेश्वराने सांगितलं का तुमच्या आता आयुष्य संपणार आहे. आणि म्हणून बाबा खूप रडायला लागले आणि बाबांनी ही गोष्ट सांगितली की माझे आयुष्य संपणार आहे. आणि त्यावेळी बाबांनी मीटिंग घेतली, त्यांची भवनामध्ये मीटिंग घेतली आणि मीटिंग घेतली तेव्हा बाबाला विनंती केली का बाबा आम्हाला पुढच्या मार्गदर्शनासाठी आपली गरज आहे. तर सेवकांनी जेव्हा हा शब्द ठेवला तर बाबा निराकारात गेले आणि बाबांनी शब्द दिला, अगले आदेश तक बाबा आपको मार्गदर्शन करेंगे. बाबांनी margdarshan केलं, आईनं आयुष्य दिलं, कारण की आयुष्य दिल्याशिवाय आपल्याला हे काही मिळणार नव्हतं, हे परमेश्वरी कृपा होती. बाबांनी जे काही नियम केले, आता कधी कधी आम्ही म्हणतो का माझ्यानंतर मंडळ, माझ्यानंतर मंडळ हे बाबांनी म्हटलं काय, तर हा या नवव्या हवन कार्याचा हा विषय नाही आहे, परंतु सेवकांना त्याचं ज्ञान झालं पाहिजे फक्त म्हणून सांगणं आहे. कारण की हा जो विषय आहे हा सेवक संमेलनामध्ये बोलण्याचा विषय आहे. बाबांनी असं नाही म्हटलं माझ्यानंतर मंडळ, बाबांनी ज्या काही गोष्टी बोलल्या ते पडदा ठेवून बोलल्या. आणि त्यासाठी जर तुम्हाला त्याचा जर पुरावा पाहिजे आहे तर पूर्वी जी नियमावली निघाली, पूर्वी नियमावली होती परंतु त्यामध्ये विनंती आणि प्रार्थनाच होती आणि येणाऱ्या सेवकासाठी एक दोन नियम होते. परंतु सुधारित नियमावली जेव्हा 90-91 ला तयार झाली, जेव्हा मी या मार्गात आल्यानंतर एक दोन वर्षांना, तर त्या ठिकाणी एक 16वा नियम बाबांनी तयार केला होता. आता काही लोक म्हणतात का माझ्यानंतर मंडळ, बाबांनी असं म्हटलंच नाही. तर ही गोष्ट आदरणीय मंचाला ज्ञानासाठी म्हणत सांगत आहे का बाबांनी माझ्यानंतर मंडळ हा शब्द वापरला नाही. तर बंधूंनो, बाबांनी जो वर्गणी जमा केली आपलं वर्धमान नगरचं मंडळ बांधण्यासाठी किंवा भवन बांधण्यासाठी, तर त्यावेळी सेवकांना सक्ती केली होती भवन बांधण्यासाठी. तर बाबांनी भवन कशासाठी बांधलं असेल?
बाबांनी भवन कशासाठी बांधलं असेल? बाबांना त्यानंतर मठाधिपती ही पदवी देण्यात आली. कधी कधी आम्ही काय म्हणतो, बाबांना समर्थ सद्गुरू, परंतु समर्थ सद्गुरू ही पदवी दिल्यानंतरही बाबांना महान त्यागी ही पदवी बहाल करण्यात आली. मग बाबाला नवीन पदवी दिली तर त्या मागच्या पदवीचे काही लेणं देणं नाही. परंतु कसं आहे, आम्ही अज्ञानी सेवक समर्थ सद्गुरूच म्हणतो, पण बाबा हे सगळं आम्हाला ज्ञान आहे, परंतु आज काय पाहिजे आहे याची गरज आम्हाला आहे, परंतु आम्ही त्या गोष्टी सोडतो मागेच जातो. आणि त्यामध्ये 16वा नियम होता, बाबांनी जी नियमावली तयार केली की त्यावेळी 21 दिवसाचे कार्य सर्व सेवकांना साधे कार्य देण्यात आले होते. आणि ते कार्य ह्यासाठी देण्यात आले होते की आपल्याला येणारा जो कालावधी आहे त्या ठिकाणी आपल्याला margdarshan मिळालं पाहिजे, त्यासाठी आम्हाला मठाधिपती वगैरे मिळाला पाहिजे, यासाठी ते कार्य देण्यात आले होते. तर बाबांनी ते 21 दिवसाचे साधे कार्य दिले. मग ते कार्य काही लोकांनी त्यागाचे कार्य केले आणि असाच प्रकार पुन्हा बाबाला पुढचे आयुष्य मिळण्यासाठी जेव्हा तब्येत बरी नव्हती तर 95 मध्ये जानेवारी फरवरी महिन्यामध्ये 42 दिवस साधे कार्य दिले होते, परंतु तिथेही सेवकांनी काही काही सेवकांनी त्यागाचे कार्य केले. तर बंधूंनो, बाबा जेव्हा उपस्थित होते त्यावेळी आम्ही सेवक बाबाच्या शब्दाला समजू शकलो नाही. मग आता तर गोष्ट खूप विचित्र आहे, आता तर गोष्ट विचित्र आहे. आणि म्हणूनच माझ्यासारख्या दीड शहाण्या माणसामुळे या मानव धर्माची जी धुरा आहे ते इकडे तिकडे डगमगत आहे, कारण कोणीही कोणावर विश्वास ठेवत नाही. म्हणून जी बाबाने नियमावली दिलेली आहे त्या नियमावलीमध्ये एक अजून नियम होता की ज्यांच्याकडे त्यागाचे हवन कार्य होत असेल किंवा कोणतंही हवन कार्य होत असेल त्या ठिकाणी साध्या कार्यांनी आहुती, साध्या कार्याच्या सेवकांनी आहुती टाकू नये. परंतु पुन्हा बाबा गेल्यानंतर 96-97 ला दुसरी नियमावली तयार झाली. त्या नियमावलीमध्ये लिहिलं की साध्या कार्यातला सेवक 2 वेळा आहुती टाकेल, त्याच्यानंतर जेवण वगैरे करेल. आता मला सांगा, बाबांचा आदेश आहे की मंडळाच्या आदेशाचे पालन करावं? आता ज्या ज्या सेवक पूर्वीचे जे सेवक आहेत, जसं कोणी सांगते का मी बाबाच्या हद्दीतला सेवक आहो, तो सेवक संभ्रमात पडतो की बाबांनी सांगितलं की आहुती टाकायची नाही आणि यावेळी नियम झाला का 2 वेळा आहुती टाकता येते. म्हणून मंडळाच्या लोकांनी किंवा पुढाऱ्यांनी बाबाच्या आदेशाचा विचार करावा, जेणेकरून सेवक हा भ्रमात पडणार नाही.
आणि ह्यामुळे ह्या ज्या गोष्टी उद्भवत आहेत, मी बळा मी बळा मी बळा, सगळे मोठे मोठे होऊन राहिले आणि लहान कोणीच होत नाही. आणि बाबांनी म्हटलं मी नाही तो म्हटलं. म्हणून आज आपल्याला आपल्या या मानव धर्मामध्ये जर काही पाहिजे आहे तर अहंकार हा आपल्याला सगळ्यात मारावा लागेल. आम्ही जीवनात एकटं राहिलो तरी चालेल, आम्ही जीवनात एकटं राहिलो तरी चालेल, परंतु बाबाच्या आदेशाप्रमाणे कार्य झालं पाहिजे. आज परिस्थिती कशी आहे, जर विष आहे, हा विष एखाद्याच्या पोटात गेलं, विष एखाद्याच्या पोटात गेलं तर तो फक्त एकच व्यक्ती मरेल ज्याच्या पोटात विष गेलं तोच. परंतु तोच विष एखाद्याच्या कानात गेलं तर काय होईल? ते ज्याच्या कानात गेला तो लाखो लोक विषारी करून ठेवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अशा विषाला आम्हाला सांभाळायचे आहे, अशा विषाला आपल्या कानातून बाहेर काढायचे आहे आणि बाबाच्या आदेशाप्रमाणे तत्व शब्द नियमाप्रमाणे आपल्याला चालायचं आहे. त्याप्रमाणे मी तुम्हाला बाबाची हयातीतला एक अनुभव सांगतो. बेला नागपूरवरून बाबा आणि आई बेला या गावाला आले होते. बेला या गावी आल्यानंतर त्या ठिकाणी मुक्काम केलं. मुक्काम केल्यानंतर दुसऱ्या दिवशी भंडाऱ्याला बंडी बैलानं जायचं होतं. तर ज्या ठिकाणी मुक्काम केला आई आणि बाबांनी, त्यांचं नाव होतं बाबरे, भंडारा बेलाजवळच्या बाबरे. तर त्या ठिकाणी मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी भंडाऱ्याच्या दौऱ्यावर जायचं होतं. भंडाऱ्याच्या दौऱ्यावर जायचं होतं तर बाबरेकडे जो नौकर होता तो त्यांचा जावई होता, परंतु तो सेवक नव्हता. आणि बाबांनी म्हटलं का ह्या बंडीलाच आपल्याला भंडाऱ्याला जायसाठी हिच्या बंडीचा आणि बैलाचा उपयोग करायचा. त्या बाबरे सेवकांनी तो शब्द ठेवला बाबाकडे की बाबा, या बंडीचे जे बैल आहेत, आमच्या घरची जोडी आहे, ही आमच्या नौकराशिवाय कोणालाही चालवता येत नाही आणि तो जो नौकर आहे तो आमचा जावई आहे. बाबांनी म्हटलं तुमचा जावई आहे, मला याच बंडीनं आणि बैलांना जायचं आहे, तुमच्या जावयाला बोलवा. तो जावई सेवक नव्हता. बाबांनी त्याला बोलवलं. बाबा समोर ते पुडके म्हणून होते, ते पुडके आले आणि बाबांनी विचारलं, पाय म्हणे ही बंडी चालवायची तुला आहे, हे बैल तुझ्याशिवाय चालत नाही किंवा बैल जमत नाही, पण तू मार्गात येशील का? बाबांनी काय म्हटलं त्याला, तू मार्गात येशील का? त्यांनी म्हटलं, विचार केला आणि होय बाबा म्हटलं, मार्गात येईल. बंडी जुतली, बंडी भंडाऱ्याला जायसाठी निघाली आणि भंडाऱ्याच्या जवळजवळ गेली आणि त्या ठिकाणी एक मुसलमानाचा मोठा दर्गा आहे, तकिया, तकिया जवळ गेली आणि त्याच्यानंतर रेल्वे लाईनची फाटक आहे, रेल्वे लाईनची फाटक पार करत नाही तर भंडाऱ्याला एक मोकाट खूप सांड सुटलेला होता, मोठा जात, त्याला खूप लोक भेट होते.
तो सांड जसा आला तसे सगळे घाबरायला लागले. बाबांनी म्हटलं घाबरू नका, जयघोष करा. बाबांनी जयघोष केला. तो चवताळलेला सांड बाबाच्या बंडीजवळ आला, दोन्ही पाय टेकला आणि तो निघून गेला. तो निघून गेला. म्हणून काय म्हणतं, माणसा परीस मेंढरा भरी सांगून गेली ही ज्ञानेश्वरी. ते मानव समजू शकत नाही, परंतु प्राणी समजून राहिलेला आहे. त्यांनी त्या बाबाला नमस्कार केला आणि पुढे निघाला. कालांतराने काय झालं, जो जो गाडी बंडी चालवणारा जो व्यक्ती होता पुढके, जो बाबाला शब्द दिला होता का मी मार्गात येईन, तो मार्गात आला नाही. त्याला शब्दाचा विसर पडला. तो बेला या ठिकाणी पाईपची फॅक्टरी होती, पाईप बनणारी फॅक्टरी. जेव्हा त्याच्या काम करताना तो ऑपरेटर होता, काम करताना जेव्हा त्याचा हात पूर्ण इथपर्यंत त्या पाईप मशीनमध्ये गेला आणि इथून हात फाळकन तुटून वेगळा झाला. जेव्हा त्याचा हात तुटून वेगळा झाला तेव्हा त्याला बाबाचा शब्द आठवला की मी बाबाला शब्द दिला होता का बाबा मी मार्गात येईन. त्याचा हात दुरुस्त झाला, तो मार्गात आला आणि त्यांनी तो स्वतः अनुभव सांगितला. बंधूंनो, या ठिकाणी अनुभव सांगताना जर स्वतःचा अनुभव सांगतो आम्ही तर तो खरं सांगतो, परंतु दुसऱ्याचा जर अनुभव आपण सांगतो तो खरं आहे काय त्याची शहानिशा करणं फार गरजेचं आहे. आता साहेबांनी एक चिचाळचा अनुभव सांगितला, मला टीका टिप्पणी करायची नाहीये, कारण की तो जो अनुभव आहे त्या मार्गदर्शकांनी, आम्ही त्या गावाकडे गेलो होतो राऊत गुरुजी वगैरे सोबत, त्यांनी प्रत्यक्षात तो अनुभव सांगला होता, परंतु त्या अनुभवामध्ये खूप मला तफावत दिसली. म्हणून टीका टिप्पणी करायची नाही. मला एवढं सांगायचं आहे की दुसऱ्याचा जर अनुभव आम्हाला सांगायचा असेल तर त्याची पुरेपूर शहानिशा करावी, कारण या मार्गात जो अनुभव आहे तो सेवक कधी कधी त्याच्यावर प्रसंग आल्यावर त्याचं अनुकरण करतो आणि अनुकरण करतो तर तो चुकू नये. म्हणून सांगायचे असेल तर मी माझ्या स्वतःचा अनुभव सांगला पाहिजे. दुसऱ्याचा जर अनुभव सांगायचा आहे तर त्याच्या काटेकोरपणे पूर्ण माहिती घेतली असेल तर सांगायचं, अन्यथा सांगू नये. कारण हा मानव धर्माची शाळा आहे. या मानव धर्माच्या शाळेमध्ये आम्ही प्रत्येक जण शिकण्यासाठी येतो. कोणी शिकलेला नाही, किती जरी बॅरिस्टर जरी झाला असेल, परंतु ही मानव धर्माचं शिक्षण एवढा साधा आणि सोपा नाही. ज्यावेळी सेवकांनी म्हटलं बाबासारखा कोणीतरी उत्तराधिकारी व्हायला पाहिजे, तर बाबांनी म्हटलं शक्य नाही आहे म्हणे, बाबासारखा त्याग करणारा आणि तत्वशब्द नियमाचे पालन करणारा. आणि खरोखर तसंच झालं, बाबासारखा कोणी नाही झाला, बाबासारखा कोणी नाही झाला. बाबांना आम्ही जेव्हा भवनात राहत होतो त्यावेळी विचारलं का बाबा एखाद्याला जर फाशीची शिक्षा झाली तर खोटं बोललं तर चालेल काय? खोटं बोललं तर चालेल काय? बाबांनी म्हटलं नाही म्हणे, त्याला न्यायालयाने फाशीची शिक्षा ठोठावली आहे, ते बिना गुन्ह्यानं नाही ठोठावली, आणि तुम्ही जर त्याच्याबद्दल जर खोटं बोलत असाल तर म्हणे तुम्ही गुन्हेगाराला साथ देणार आहे. बाबांनी नाही म्हटलं. बाबांनी आम्हाला एवढं ज्ञान दिलं. बाबाचं ज्ञान जरी कमी आहे परंतु जीवनात उतरवण्यासाठी अख्खं आयुष्य चाललं जाते, परंतु त्याच्या अंमलबजावणी करणं होत नाही. म्हणून अनुकरण करणे, आपल्या जीवनात उतरवणे. आणि बाबांनी ते किंवा संतांनी म्हटलंय, अपनी अपनी करणी उतरो पार, बाप बेटे का क्या विचार. आम्हाला स्वतःच्या पाहायच्या, बायकोच्या पोराच्या पाहायचे नाहीये. जेव्हा आम्हाला जायचं आहे तर स्वतःच जातो, बायको पोरं आमच्या सोबत येत नाही. कर्माचा कर्मभोग त्यालाच भोगावा लागतो. म्हणून अपनी अपनी करणी उतरो पार, बाप बेटे का क्या विचार. बाबांना तत्वशब्द नियम दिले आहे. बंधूंनो, ते तत्वशब्द नियमानं वागण्याचा मला स्वतः प्रयत्न करायचा आहे आणि आपलं जीवन बनवायचे असेल तर आपणही प्रयत्न करावा, एवढंच बोलतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो. सगळ्यांना नमस्कार.